Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
कडेगाव तालुक्यातील तोंडोली येथे लग्नाला नकार दिल्याच्या कारणावरून एका 19 वर्षीय तरुणीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. करिश्मा अमोल तुपे, राहणार तोंडोली, असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव आहे. या प्रकरणी कडेगाव पोलिसांनी संशयित सचिन आबासाहेब तवर, वय 21, राहणार बेलवडे, तालुका कडेगाव याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून त्याला ताब्यात घेण्यात आला आहे. ही घटना मंगळवारी दिनांक 8 जुलै रोजी घडली आहे. या प्रकरणी कडेगाव पोलीस ठाण्यात शुक्रवारी दिनांक 13 जुलै रोजी 11 वाजता नोंद करण्यात आली आहे. याबाबतची फिर्याद करिश्माचे वडील अमोल केशव तुपे, वय 41, राहणार तोंडोली यांनी फिर्याद दिली आहे. कडेगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तोंडोली येथे रहिवाशी असलेली करिश्मा तुपे येथील एका महाविद्यालयात शिक्षण घेत होती. तर बेलवडे, तालुका कडेगाव येथील संशयित सचिन तवर हा ॲटो गरवेमध्ये काम करतो. सुमारे 1.5 ते 2 वर्षापासून करिश्मा आणि सचिन यांचे प्रेमसंबंध होते. दोघांनीही एकमेकांना लग्न करण्याचा विश्वास दिला होता. गेल्या काही दिवसापासून करिश्मा त्याच्याकडे लग्नाबाबत विचारणा करत होती, परंतु 8 जुलै रोजी सचिन तवर यांनी ऐनवेळी करिश्माला लग्नास नकार दिला. याच कारणाने करिश्माने आपल्या राहत्या घरी सायंकाळी 7:30 ते 8 वाजण्याच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केल्याची फिर्यादीत म्हटलं आहे.